निधनामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवलेली आहे छगन भुजबळ असं म्हणतात की भास्कर जाधवांचं हे वय नाही राजकारणामधून निवृत्ती घेण्यास मी माननीय भुजबळ साहेबांचा आभारी आहे मी राजकारणातून निवृत्त होण्याचा विचार करतोय असं मी विधान केलं आणि त्याच्यावर त्यांनी वडीलगीचा सल्ला म्हणून माझ्याबद्दल अतिशय गौरवोद्गार आणि मी राजकारणामध्ये अजून टिकून राहिलो पाहिजे अशा पद्धतीची त्यांनी मनापासून जी मना भावना व्यक्त केली मी स्वतः ऐकली मी पाहिली मी त्यांना धन्यवाद देतो त्यां की त्यांनी माझ्याबद्दल अशा पद्धतीच्या अपेक्षा व्यक्त केली त्याबद्दल मी त्यांचा आभारी संजय राऊत यांनी आज सकाळी म्हटलंय की भास्कर जाधव यांना उद्धव ठाकरे यांनी भेटीसाठी बोलवलं आहे कधी जाणार आहात तुम्ही आणि काय तुमची नाराजी व्यक्त करणार आहात मुळामध्ये ह्या नाराजीच्या बातम्या खास करून तुम्ही लोक दाखवताय त्यात चुकीचे आहे मी असा माणूस नाहीये की नाराज असलो तर आर वळणा वळणानं बोलणं हे माझं कामच नाही तुम्ही हे सगळं कन्फ्युजन काढलं मी, मी परवानच्या दिवशी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये माझ्या सवयीप्रमाणे मी स्पष्ट आणि सत्य बोलण्याचं काम मी करत असतो केलं पण काल मी माझ्या मतदारसंघाचा फक्त आणि फक्त उद्याची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची पुन्हा निवडून आली पाहिजे याकरता लावलेला मेळावा हा तुम्ही बघितला त्याचं मार्गदर्शन काही तुमच्यासारख्या टीव्हीवर पूर्णपणे भाषण देखील लोकांनी दाखवल कुठेतरी माझ्या नाराजीचा लवलीस तुम्हाला दिसला मी नाराज कशाला आहे आणि आत्ताच तुम्ही इथे आलेले आहात हे बेटकर बसले ते आमच्या संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याचे संघटक म्हणून त्यांची निवड झालेली आहे माजी उपजिल्हाप्रमुख इथे राजूशेठ भागवत बसले माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि माजी अध्यक्ष शंकरराव कांगडे तिथे बसले दापोलीचे तालुका प्रमुख ऋषी गुजर तिथे बसले चिपळूणचे तालुका प्रमुख बलिराम गुजर बसले चिपळूणचे तालुका संघटक सुधीर भाऊ शिंदे बसले इथं आमचे खेडचे संजय गोलतकर बसले दुसरे आमचे मंडणगडचे तालुका प्रमुख संतोष संतोष गोवळे बसलेत ते कशाकरता बसलेत मी नाराज म्हणून बसलेत तर उद्या जिल्हा परिषद पंचायत समित्या आणि ज्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका जिंकण्याची मी जबाबदारी उचलायचं ठरवतोय मी उचलण्याचा निर्णय करतोय आणि जर मी ही जबाबदारी घ्यावी घे घेणार असेल तर मला माझ्या पद्धतीप्रमाणे माझ्या सहकाऱ्यांची पहिल्यांदा बोलायची सवय आहे आताही काही शिकूनचे प्रतापराव शिंदे वगैरे सगळे येत आहेत मला सवय आहे मला सवय ही नाहीये की परस्पर एखादा निर्णय घोषित करा परस्पर एखादी भूमिका जाहीर करा हा माझा स्वभाव नाही माझी कार्यपद्धती आहे की सर्वांशी बोलून सर्वांना विश्वासात घेऊन आपला निर्णय हा योग्य आहे की अयोग्य आहे हे पडताळून बघून मग निर्णयाप्रती यायचं आणि म्हणून मी नाराज आहे या बातम्यांमध्ये काळीचं तथ्य नाही मी नाराज नाही आणि ज्या गोष्टी माझ्या मनामध्ये नाहीत त्याचा मी खुलासा देखील करत नाही त्यामुळे माझ्या वक्तव्याबद्दल कोण सातत्यानं काही बोलत असेल तर त्याबाबत फार भाष्य करण्याची मला आवश्यकता वाटत नाही पण सर तुम्ही म्हणालात की आठ वेळा निवडणूक जिंकल्यानंतर कुठेतरी थांबवण्याचा विचार आहे हे निवृत्तीच्या संकेत नाहीत हो आठ वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर आता थांबावं असं वाटतं हा माझं वैयक्तिक मत झालं हे कोणावर नाराजी किंवा कोणी मला निवृत्त व्हायला सांगितलं माझ्यामध्ये लढण्याची धमक आहे माझ्यामध्ये संघर्ष करण्याची अजूनही ईर्ष्या काय झालं एकोणीस पासून ज्या काय घटना दोन हजार दोन हजार बावीस पासून ज्या काय घटना पक्षामध्ये घडल्या मला असं वाटतंय की प्रत्येक मैदानावर जाऊन लढण्याचं काम मी करतोय हे नाराजीचे हे नाराजीचे संकेत ही नाराजी आहे मी आहे त्या था ठिकाणी ठाम पाय रुन उभा आहे हे नाराजी आहे स्वतःच स्वतःबद्दल सातत्यानं सर्टिफिकेट देणं हे मला जमत नाही आधी करतो आणि नंतर सांगतो मी हे करणार आहे मी ते करणार आहे मी हे करणार आहे असलं काही करत नाही आणि आता असलं कोणी बोलूही नाही नियतीच्या मनामध्ये किंवा नियतीच्या पोटामध्ये उद्या काय घडलंय हे कोणाला सांगता येत नाही त्यामुळं आधी केले मग सांगितले आज मी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी मी स्वतःहून अंगावर घ्यायचा निर्णय घेतोय माझ्या सहकार्याला ते मान्य असेल तर मी त्याच्यामध्ये उतरणार आहे आणि उतरणार आहे तो असा तसा नाही उतरणार आहे पक्षाला यश मिळवून देण्याकरताच उतरणार आहे ही नाराजी आहे त्याला नाराजी म्हणतात याला नाराजी म्हणतात तर मला वाटतं घरी बसणं गप्प पक्षाच्या कामात कुठेही झोकून न देणं याला काय या म्हणायचं आणि म्हणून काही नाराजीचा संबंध नाही कालच्या तुमच्या स्टेटमेंट नंतर तुम्हाला खरच उद्धव ठाकरे यांच्याकडून भेटीसाठी निमंत्रण आलं आहे का किंवा निरोप आलाय का तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगायच्या नसतात माननीय उद्धव साहेबांना भेटण्याकरता मला कधीही अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही कधीही मला गेटवर एक सेकंद सुद्धा थांबवलं जात नाही माझी गाडी बघितल्यानंतर सिक्युरिटीचे सगळे ऑफिसर सगळे गार्ड मला पूर्णपणे ओळखतात आणि एक सेकंद सुद्धा माझी गाडी तिथं न थांबता माझी डायरेक्ट गाडी आतमध्ये पाठवली जाते पण मी माझी शिस्त सोडत नाही मी गेटवर उभा राहतो मला चेक करा म्हणून सांगतो का तर माझ्या नेत्याची सुरक्षा मला महत्वाची आहे आणि मी ती बाळगली पाहिजे मी राखली पाहिजे पण मला कधी कधीही गेटवर कोणी थांबवत नाही